आपण त्यांनाही विचारूयात. आज फर्स्ट मेट्रो अंडरग्राऊंड, मुंबईचा फर्स्ट अंडरग्राऊंड मेट्रो आणि ही पहिली ट्रेन आहे, म्हणजे हिस्ट्री क्रिएटेड आपण बोलू शकतो आणि त्या हिस्ट्रीचा भाग आपण पण होतात, बरोबर आहे? तर काय फिलिंग आहे, काय बोलू इच्छिता?
खूप खूप एक्साइटमेंट होती आणि कधी चालू होत आहे याची आम्ही वाटच बघत होतो. स्पेशली माझ्या मुलीला सिप्स टू BKCला तिचं कॉलेज असल्यामुळे आम्हाला वाटलं की खूप कन्व्हिनियंट होईल आणि आज हा एक्सपिरियन्स आम्हाला खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, खूपच छान वाटलं.
ओके ओके, अच्छा. जय श्रीराम मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल satish maharashtra cha. मी ट्रॅव्हल करत आहे मेट्रो लाईन 3 एक्वा लाईनमधून आणि ट्रेन सुरू झालेली आहे. पहिली ट्रेन आहे ही JVLR to BKC first फेजची. तर पुढे या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण प्रवास बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. JVLR
Suryarao.
सामने टिकट काउंटर और यहाँ से एंट्री होगी. अपने साथ फर्स्ट पैसेंजर है जिन्होंने टिकट निकाला है. कैसे लग रहा है एक्साइटमेंट?
समीर जी बताइए कैसा लग रहा है?
मेरे को नए वाला कॉइन भी मिला है वापस <laughs> रिटर्न में.
अरे वाह, कितनी देर से आप लाइन में थी? 1.5 घंटा हो गया.
आए तो 1.5 घंटे से वो.
ओके ओके, फर्स्ट पैसेंजर है.
1.5 घंटे से आप खड़े हो टिकट के लिए.
क्या नाम है आपका?
सौम्य गुप्ता.
Saumya Gupta ji.
Thank you.
Single single
आणि सतीश,
तुम्हाला हे तिकीट आहे. आपली बॅग गेलेली आहे. आपली माझी पहिली बॅग आहे वाटतं याच्यातून, म्हणजे याच्या अगोदर सुरुवातीची. गेट जवळ आहे, दाखवा आता. गेट ओपन हो चुका है. ओ हो हो हो, अंडरग्राउंड मेट्रो.
फर्स्ट मेट्रोमध्ये आपण आपलं पाऊल ठेवलेलं आहे. तिकीट दाखव बेटा तुझं तिकीट, असं असं दाखव, असं दाखव.
बाबू
अशा बघा, अशा बघा, दाखव.
अरे वा, हे आहे छोटीचा पहिला तिकीट.
दाखव दाखव, सॉरी.
आराध्य आहे ना नाव?
आराध्य, काय नाव आहे? आराध्य.
आराध्य.
सर किती एक्साइटेड आहात तुम्ही?
भरपूर.
बरोबर आहे. कुठे राहा
लहान मुलांना घेऊन जाण्यामध्ये खूप एक्सायटेड आहे.
<laughs>
पहिला प्रवास आहे, 2 वर्षाच्या पहिल्या लहान मुलीला पहिला प्रवास.
प्रवास आहे ना. आणि सर राहायला कुठे तुम्ही?
मी कांदिवलीला.
कांदिवलीला. म्हणजे खास करून मेट्रो ट्रॅव्हल करण्यासाठी आला ते 3ला अंडरग्राऊंड.
तिच्या पप्पांनी बोलवलेलं आज मेट्रोचा प्रवास करायला.
ओके ओके ओके, बरं आहे. कुठपर्यंत जात आहे? BKC पर्यंत?
BKC पूर्ण एक्सपिरियन्स.
BKC परत रिटर्न आहे. एक्सपिरियन्स घेणार आहात.
अंडरग्राऊंड.
ही लक्ष्मण रेखा आहे, त्या साईडला लेडीज आहे आणि ते जेंट्स आहे.
ट्रॅव्हल करणार.
सुरू झालेलं आहे.
सिप्स.
शिप्स.
आता आहे ना मित्रांनो, जी आपली ट्रेन सिप्सला एंटर झालेली आहे, सिप्स स्टेशन आहे.
Station.
आणि इथे आपल्याला आता बघावं लागेल की
MIDC Andheri.
Sir देखिए, मैं बोलता हूँ तो बहुत ही आसानी सब मतलब सब
MIDC Andheri.
Passengers आहेत, आपण त्यांनाही विचारूया. आज फर्स्ट मेट्रो अंडरग्राऊंड, मुंबईचं फर्स्ट अंडरग्राऊंड मेट्रो आणि ही पहिली ट्रेन आहे, म्हणजे हिस्ट्री क्रिएटेड आपण बोलू शकतो आणि त्या हिस्ट्रीचा भाग आपण पण होता, बरोबर आहे? तर काय फिलिंग आहे, काय बोलू इच्छिता?
खूप एक्साइटमेंट होती आणि कधी चालू होत आहे याची आम्ही वाटच बघत होतो. स्पेशली माझ्या मुलीला सिप्स टू BKCला तिचं कॉलेज असल्यामुळे आम्हाला वाटलं ते खूप कन्व्हिनियंट होईल. आणि आज हा एक्सपिरियन्स आम्हाला खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे, खूपच छान वाटलं. आणि मेन म्हणजे तेच की अंडरग्राऊंड आणि काही गर्दी नाही, एकदम शांतपणे सगळा प्रवासही चांगल्या व्यवस्थित, नाहीतर खूप ट्रॅफिक आणि ह्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात, ती व्यवस्थित पोहोचू शकायची नाही कधी कधी कॉलेजला. तर ते हे खूप स्मूथली जाईल, वेळेत जाईल.
खूप वेल प्लॅन्ड आहे ते. आणि
आधी तुला किती वेळ लागायचा कॉलेजला पोहोचायला आणि आता काय फील होतं, किती वेळात पोहोचू शकतो?
ट्रॅफिक वगैरे मध्ये फसून मला एक तास लागायचा. So it used to be very hectic, खूपच त्रास व्हायचा. आता मेट्रोमध्ये जाणं म्हणजे खूप स्मूथली जाणं असं आम्हाला वाटतंय. सो गुड थॉट्स.
तुम्ही
बऱ्याच दिवसांनी वाट बघला.
वाट बघत आहेत. पुढे कुठे चाललात? प्रवास कुठपर्यंत करताय? अच्छा, BKC पर्यंत चाललात. ओके. सांताक्रूज मेट्रो. तो दोस्तों, ये वो एरिया है जहाँ पर मैं रहता हूँ. दोस्तों, सांता क्रूज मेट्रो जहाँ पर मैं रहता हूँ वहाँ का स्टॉप है, बाहर एग्जिट. अब जाऊँगा अंदर.
असं असं आहे, त्यांना गाईड करा, त्यांना त्या स्टेशनला उतरायचं आहे. तर हो, ते पिकअप करतात.
तिथूनही त्यांना म्हणजे ती मदत पिकअप करतात तिथून. आणि सेकंडली महिला वगैरे स्पेशली समजा की महिलांसाठी डब्यामध्ये कुठे असेल तर?
महिलांसाठी सर पहिला कोच आहे आणि ते लास्टला कोच दिला आहे, त्या साईडला लास्ट आहे, ते पहिला कोच आहे, ते महिलांचे सेपरेट कोच आहे त्यांचा.
अच्छा.
हो, thank you.
आणि आपल्या 8 कोचचे ट्रेन आहे.
ट्रेन.
8 कोचची ट्रेन.
तुमची काय इथे बरं काय काय पोझिशनवर काम करता तुम्ही? गाईड करता?
मी स्टेशन अटेंडंट आहे सर, स्टेशन अटेंडंट.
अटेंडंट आहे, गाईड करता कसं काय?
हो, गाईड्स करतात आम्हाला.
ओके.
महिलांबद्दल बोलायला का? पूर्ण ट्रेनमध्ये तर लेडीज जाऊ शकतात, पण स्पेशली लेडीज लोकांसाठी कुठे व्यवस्था आहे ट्रेनमध्ये? त्यांना यायचं असेल तर कुठे त्यांना बसावं लागेल? फक्त लेडीज लोकांना बसायचं असेल तर.
एक फर्स्टला आहे, एक मिडल आणि इकडे लास्टला.
लास्ट.
तीन.
अच्छा, एक फर्स्टला आहे म्हणजे मोटरमॅनचा बॅक साईडला,
आणि एक मिडलला.
एक मिडलला आहे आणि एक लास्टला आहे.
हो, आणि एक लास्टला.
तर टोटली लेडीजसाठी रिझर्व आहे ते. Thank you.
He trains आहे. आता मी सांताक्रूजपर्यंत काढतो. दोन सांताक्रूज आहे. तर मित्रांनो, आता BKCवरून मी चाललो आहे सांताक्रूज, जिथे मी राहतो. तिकीट घेतलेली आहे, ट्रेन आलेली. तर मित्रांनो, ट्रॅव्हलिंग अशी झालेली आहे की आरे JVLR to BKC me travel केलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दाखवलेलं आहे. आता मी BKC to Santacruz जिथे मी राहतो तिकडे अंडरग्राऊंड मेट्रोनी ट्रॅव्हल करतोय आणि आता स्टॉप ऑलमोस्ट आलेला आहे, बांद्रा कॉलनीचा स्टॉप. आणि मी एक्सायटेड आहे कारण इतक्या वर्ष, 7 वर्ष माझ्या नजरेसमोरून हे सगळं म्हणजे घडत होतं. मेट्रो येते, अंडरग्राऊंड मेट्रो येते आणि अखेर चालू झालेली आहे आणि मी मेट्रोमध्ये बसलेलो आहे. तर मित्रांनो, मेट्रो ट्रेनच्या आतमध्ये मोबाईलचा नेटवर्क तुम्हाला अजिबात भेटणार नाही आहे. तर काही तुम्हाला असं इंटरनेट रिलेटेड काय काम असेल, कोणाशी बोलायचं असेल तर ते अगोदर बोलून या. उतरलो आहे बांद्रा.
खुल चुका है सूर्या बाहर और आ गया हूँ मैं अंदर. Santa Cruz metro station exit point पे आ गया हूँ. तर मित्रांनो, ट्रेन रवाना झालेली आहे JVLR आरे
तर मित्रांनो, आपण आता जे ट्रॅव्हल केलं ना, तर मित्रांनो, आपण जे आता ट्रॅव्हल केलं ना, तर ते बद्दल जर आपल्याला कसं आहे की आज 7 तारीख आहे.
सांताक्रूज. तो दोस्तों एग्जिट. तो अपने को जाने का सेन नगर, तो यहाँ से, और आपको यदि मिलिट्री कालीना मिलिट्री कैंप जाना है तो यहाँ से एग्जिट. तर आपला मित्र ट्रॅव्हल करून आलात काय?
हा.
कुठे ते कुठून गेलेलात, कुठपर्यंत?
अंजी आरे.
Santacruz station to Aarey.
आरेपर्यंत गेलात. कसं काय एक्सपिरियन्स?
चांगला.
Experience चांगला आहे, चांगला बनवलं, चांगलं आहे, मस्त.
चांगलं बनवलं आहे ना, फर्स्ट क्लास एकदम. आणि आपल्या मुंबईकरांसाठी किती उपयोगी ठरणार आहे?
बाहेरगावी फिरल्यासारखं वाटतं.
भरपूर उपयोगी ठरणार आहे.
आणि
त्यामुळे ट्रॅफिक जाण्याचा आपला जो वेळ आहे तो खूप वाचेल
ट्राफिक.
हा
आणि एकदम जसं परदेशात असते त्याप्रमाणे मेट्रोचं आहे, एकदम एकदम बढिया.
हा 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 सर, अजून एक दुसरी गोष्ट, ह्याची जी कॉस्टिंग आहे ती काय तुम्हाला वाटतं? 10 ते 50 ठीक आहे ना, ज्या हिशोबाने
नाही नाही, ठेवलं आहे. मेंटेन करायला एवढा खर्च, मेंटेन करायला एवढे पैसे बरोबर आहे.
लागणारच आहे ना? ओके.
नाही, एकदम बरोबर.
कुठे साहेब, कुठे चाललात तुम्ही?
मी सध्या कुलाबात चाललोय.
कुलाब्याला चाललात, पण कुलाब्यापर्यंत नाही, तुम्हाला चालत जावं लागेल.
हा, डायरेक्ट कुलाबा. पुढे
BKC पासून, BKC वरून चालत जावं लागेल. तानाजी साहेब आलेले आहेत. तुम्ही कुठपर्यंत चाललात?
खानावळे.
आरे मध्ये चाललोय.
आरेचा तिकडे चाललात, थोडा एक्सपिरियन्स घ्यायला चालले आहेत आणि मी एक्सपिरियन्स घेऊन आलेलो आहे. खूप जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. 25 मिनिटात मी आरे टू BKC गेलो, म्हणजे बघा केवढा, नाही तर 1 तास तरी लागला असं ट्रॅफिकमध्ये. तर मित्रांनो, खूप सुखद असा ट्रॅव्हलिंग होता आरे टू BKC आणि BKC to माझ्या इथे सांताक्रूज मेट्रोपर्यंत. आणि हा स्टॉप आहे इथून, आणि इथून तुम्ही राईट मारलात, लेफ्ट मारलात तर 5 मिनिटावर सांताक्रूज स्टेशन आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ॲक्वा लाईन 3, मेट्रो लाईन 3 याचा मी अनुभव शेअर केलेला आहे, काय इम्पॉर्टंट गोष्टी सांगितल्या. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया आपण एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.